केंद्रातील तसंच राज्यातील सरकार जनतेच्या पैशातून भारत सरकारऐवजी मोदी सरकार या नावानं भाजपाचा प्रचार करत आहे. याचाच निषेध म्हणून महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनात आज Akola युवक काँग्रेसचे अध्यक्ष आकाश कवडे यांनी कलेक्टर ऑफिस Akola या ठिकाणी शासनाच्या योजनांची माहिती देणाऱ्या फलकावर मोदी सरकार असा उल्लेख खोडून भारत सरकार हे स्टिकर लावून निषेध करण्यात आलाय. तर यावेळी युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रातील तसंच राज्यातील सरकार जनतेच्या पैशातून भारत सरकारऐवजी मोदी सरकार या नावानं भाजपाचा प्रचार करत आहे. याचाच निषेध म्हणून महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनात आज Akola युवक काँग्रेसचे अध्यक्ष आकाश कवडे यांनी कलेक्टर ऑफिस Akola या ठिकाणी शासनाच्या योजनांची माहिती देणाऱ्या फलकावर मोदी सरकार असा उल्लेख खोडून भारत सरकार हे स्टिकर लावून निषेध करण्यात आलाय. तर यावेळी युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज Akola शहरामध्ये या बीजेपी सरकारने भारत सरकार सोडून बीजेपी सरकार नावाचे होल्ड लावले. या आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदींनी जनतेच्या पैशातून स्वतःची प्रसिद्धी करण्याचं काम चालवलेलं आहे. आम्ही याचा निषेध म्हणून आज Akola येथे लागलेल्या पोस्टरवर मोदी नाव हटून भारत सरकारचं नाव लावलं आहे. आणि यापुढे पण Akola शहरामध्ये कुठे मोदी नावाचे सरकारचे जर बोर्ड झळकले तर युवक काँग्रेस त्याला तीव्र निषेध करते आणि ते बॅनर लावू देणार नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.